कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
त्याचा कार्यकर्ता आणि तुम्ही तुमचं लफडं बघा म्हणायचं तिकडं आलं. ते त्या लफड्यात गोरगरिबांनी आता इथून पुढे टेन्शन बी घ्यायचं नाही, नुसतं बघायचं फक्त टीव्हीला आलंय. आणि आपलं संतोष भाईचा प्रकार
हलतंय, लोकांचं लक्ष हटतंय, त्या लोकांचं लक्ष त्याच्याकडे आणण्यासाठी काय करायला पाहिजे? तुम्ही काय भूमिका घ्याल पुढे?
मी आज सांगितलं ना की सामाजिक प्रश्न सोडवत असताना हे लोक राजकीय याच्यात घुसले का अशीच विल्हेवाट लागते. मी आज शब्दाने वापरतो. ज्या दिवशी हे प्रकरण घडलंय एक महिन्यापूर्वी इकडचे, तेव्हापासून मी सांगतो की विल्हेवाट व्यवस्थितपणानं लावते एखाद्या प्रकरणाची, पण लोकांनी सावध झालं पाहिजे. आता बघा, तुम्हाला खरं सांगतो मी, ही एकामेकाची काढीत राहणार आता चांगले दोन चार महिने, कारण लय मोठी संख्या आहे जिल्ह्याची. कोणाचं कोणाचं कुठं तरी काहीतरी झालेलं ते याचं काढलं लावलं, त्याचं काढलं गेलं लावलं, हे सुरू होणार आता, कारण ते त्यांचे बी काढणार आता येऊन काढीलं म्हणलं. म्हणून लोकांनी सावध होणं लय गरजेचं आहे. सामाजिक प्रश्न सोडत असताना आपण कायम गोरगरिबांनी एकजूट एका बाजूलाच पाहिजे आणि संतोष भैयाचं प्रकरण आम्ही एका बाजूला जाऊ देत नाही. तुम्ही टेन्शन घेऊ नका, मला सगळ्या पक्षाचे नेते आहेत ना तुम्ही, तुम्ही टेन्शनच घेऊ नका. उलशी सुद्धा ते बाजू जाऊन देत नाही. तुम्हाला काय एवढे हाणाचं हाणा इकडे. आणि ते राजकारणी आहेत. आता आपण इथून पुढे त्यांचे प्रश्न उत्तर बी नाही त्यांना. त्यांचा स्वक्या सापडू नाही तर डोक्या सापडू नाही तर त्यांच्या कुणी सापडू, ते धरायचे नाही, ते जाऊन द्यायचे तिकडे. ते आता इकडे येऊन देत नाही. आता आपण आपल्या वाटायचं एखाद्या याचा प्रश्न विचारणं म्हणजे एखादा मॅटर किचकट असतं, जाऊ द्या बाबा देऊ. अरे हे रोजच काढायला लागले आणि आम्ही इकडचं येतो मराठा आरक्षणाचं सोडून, सोमनाथ सूर्यवंशीचा संतोष भाई सोडून आणि यांच्याच बसतो उत्तर देत. ते तिकडे ते नेता आणि ते त्याचा कार्यकर्ता आणि ते तुम्ही तुमचं लफडं बघा म्हणायचं तिकडे आलं. ते त्या लफड्यात गोरगरिबांनी आता इथून पुढे टेन्शन बी घ्यायचं नाही, नुसतं बघायचं फक्त टीव्हीला आलंय. आणि आपलं संतोष भाईचा प्रकार सामान्य माणसांनी सामाजिक प्रश्नाकडे आपण आपल्या ताकदीने राहायचं. इथून पुढे महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेने आणि विशेष करून मराठ्यांनी असं डोक्यात ठेवायचं, आता आपल्या प्रकरणावर आपण फोकस ठेवत जायचा. कोण आला आला, गेला गेला तर जाय, आपण आपलं सरळ चालायचं आता एखाद्या मॅटरवरती. आणि आपली शक्ती आपल्या गोरगरिबाच्या सामाजिक प्रश्नासाठी संतोष भैयासारख्या ताकदीने उभा राहत जायचं.
असं आहे की बीड जिल्ह्यात.